चिऊ, मला माफ कर, लेकरांची काळजी घे. मराठा आरक्षणासाठी आणखी एकाची आत्महत्या, प्रसाद दिठे यांनी पुण्यात संपवले जीवन. BJPवरील नाराजीचा आम्हाला फटका, अजित पवार गटाचा दावा. लोकसभा आढावा बैठकीचा आडून भाजपची विधानसभेला चाचपणी, 48 मतदारसंघांचा आढावा घेण्यासाठी नेतृत्वाच्या नियुक्त्या. तो मारत होता अन् लोक बघत होते हे विदारक. वसईतील घटनेने महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण झालाय: सुषमा अंधारे. नीट परीक्षेतील भ्रष्टाचाराविरोधात चंद्रपुरात आंदोलन, भव्य मोर्चात हजारो विद्यार्थ्यांचा सहभाग. पावसाचे पाणी घरात शिरल्याने लोक संतापले, वाटेत भेटलेल्या भाजपच्या माजी नगरसेवकाला बदडले, नागपुरातील घटना. दादांना टार्गेट कराल तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल, अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांचा भाजप नेत्यांना इशारा. टीम इंडियाच्या कोचसाठी गौतम गंभीरने दिली मुलाखत, क्रिकेट सल्लागार समितीला भेटला, यापूर्वी म्हणाला होता, भारतीय टीमचे प्रशिक्षक होणे हा सन्मान. रिक्षा, टॅक्सी चालकांसाठी महामंडळाची स्थापना, विम्याचे संरक्षण. आपला दवाखाना अंतर्गत कंत्राटी पदभरती, वशिलेबाजी अथवा पैशाची मागणी केल्यास तक्रार करा, जिल्हा परिषद सीईओ विकास मीना यांचे आवाहन. विजयानंतर मोदींचा पहिल्यांदाच वाराणसी दौरा, विश्वनाथ मंदिरात केली पूजा, म्हणाले, गंगामातेने मला दत्तक घेतले, मी अशीच मेहनत करत राहील. महाराष्ट्र विधान परिषदेच्या 11 जागांसाठी द्वैवार्षिक निवडणूक 12 जुलै रोजी, अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी होणार मतदान. तुकाराम मुंढे यांची पुन्हा एकदा बदली, असंघटित कामगार खात्यात सचिवपदाची महत्त्वाची जबाबदारी. भाजप उमेदवार उज्ज्वल निकम यांची सरकारी वकीलपदी नियुक्ती, न्याय प्रक्रियेत कार्यकर्ता कशाला म्हणत काँग्रेसचे नाना पटोले यांचा विरोध. जातनिहाय जनगणना करण्याचा प्रश्न ऐरणीवर, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचं थेट मुख्यमंत्र्यांना पत्र.
4 पोकलेनद्वारे 25 किमी हरणबारी कालव्याची दुरुस्ती, पाटबंधारे विभागाने ठोस भूमिका घेण्याची मागणी. पंढरपूर कराड महामार्गावर भीषण अपघात, एसटीची वाट पाहणाऱ्या महिलांना भरधाव ट्रकने चिरडले, 5 जणी जागीच ठार, 3 जणी गंभीर जखमी. दादांना टार्गेट कराल तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल, अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांचा भाजप नेत्यांना इशारा. राज्यात फडणवीसच बॉस, भाजपमध्ये कोणताही बदल नाही, विधानसभा निवडणुकीसाठी लवकरच रोडमॅप, फडणवीसांचा दावा. सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड, निवडणूक अधिकाऱ्यांची घोषणा. प्रफुल्ल पटेल यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झाली होती जागा.